कुकडे चालले हो तुम्ही? इकडे या ना, काम आहे ना मला तुमच्यासोबत.
काय पुदा काय रे बुवा आता हिची काय सांगते बापा हे गावातून. हा इथं चालूच आहे बापा. काही इमली आणा तर म्हणते, काही चॉकलेट आणा तर काही कुरकुरे आणा तर काही मुरमुरे आणा. काय झालं दिवस राय राहिले की बायले का खायचंच पडते का काय माहीत बापा. बोल बोल काय म्हणतो?
तुम्हाला तर बापा माही फिकरच नाही ना काही. मला दिवस राहिले त्यापासून मला निरा विचारतही नाही तुम्ही, फक्त कामोकामी.
काय हिच्या रूपात आहे का तुला काय घेऊन बसू मी आता? तू लहान असती तर बा का किती घेतलं असतो मी. हा हा सांग काय म्हणणं आहे आता? काय म्हणजे काय पोट दुखून राहिलो काय की काय म्हणजे काय झालं काय?
म्हणजे आता माया काय नवव्या महिन्याला का पोटच दुखीन का बापा? हा तुम्हाला काही आठवण आहे की नाही? काही माया सातवा गीतवा महिना करा लागते की नाही? हा त्याची काही फिकर आहे की नाही तुम्हाला? आठवण आहे की नाही?
काय वा आपण तर काही सातवा आणि फातवा असं काही पाहिलं नाही बाबा. हे तर नवीनच फुसकूट काढलं तू ना. हा काय हे काही नाही करायला लागत. हे काय असते हे? हा
म्हणजे तुम्हाला काहीच माहित नाही काय? काहीच घेणं देणं नाही का तुम्हाला माझ्यासोबत? हा काहीच घेणं देणं नाही काय? माझा सातवा महिना करा लागते ना, सातवा महिना करा लागते ना माया, ते तुम्हाला आठवण नाही.
बाबा कमले आपण कधी जिंदगीत पाहिलंच नाही बाबा म्या. तर काय बाबा सातवा आणि आठवा मला माहीत अशी. आता माझी पहिली बायको होती बाबा, तिले पोरगा झाला ते त्याही वेळेस आपण काही सातवा आणि आठवा काही पाहिला नव्हता बाबा. तर तू म्हणून राहिले बाबा सातवा करा लागते आता. हा हे काय नवीन पूजा काढली, जाऊ दे काही नाही करायला लागत आता. काय करायला लागते काय करतो करून सातवा आणि आठवा.
म्हणजे तुम्ही आता माई हाऊस नाऊस काहीच पुरी करू नका ना, कोणत्याच गोष्टीत तुम्ही निरा पुढे सरत नाही. मला सांगा लागते ना जे ते तुम्हाला हे आठवण नाही की माझ्या सातवा महिना करायला लागते की काही की काही, काहीच घेणं देणं नाही ना माझ्यासोबत तुम्हाला, काहीच घेणं देणं नाही.
बाबा हे काय घुसलं बाबा इथं हिच्या डोक्यात सातवाच महिना करा म्हणते का लंब लचक करते का रे बा मुले. हा पहिलेच तर खाक व्हायला बाबा मी दवाखान्यानं खायले मोठा चटका पाहिजे दिले काजू बदाम पिस्ता बापा केसरी पाहिजे. काय तर म्हणते केसर खाली गेले लेकरू गोळ गोरं होईन म्हणते. सांगा आता काय काय का नाही इले आता सातव्याचा सपका देते का बाबा मुले हे. कोण सांगितलं व कमले सातवा आणि आठवा जाऊ दे ना मारणं गोळी त्याले काही नाही. सातवा आणि आठवा बंद करते जाऊ दे डोकसं नको आता. हा विषय बंद करून टाक बरं तो सातवा आणि आठवा.
ते काही नाही. हा माझ्या सातवा महिना करावं लागते म्हणजे करावं लागते तुम्हाला. माहीत काही फिकर नाही ना तुम्हाला, काहीच फिकर नाही ना. पानं जवान पोरी कशा फोटो गिटो काढतात, त्याचा सातवा महिना करतात, पानं कशा यश करतात. हा आणि माया तुम्ही सातवा महिना करून नाही राहिले ते काही नाही बा, मी काही ऐकत नाही तुमचं. माया सातवा महिना करावा लागेल म्हणजे करावं लागेल तुम्हाला, सांगून राहिली मी.
फिकर नाही म्हणतो माय तू मा तोंडात माशा चालल्यानं रुपया खिशात नाही. हिचा सातवा महिना करून कुठून रे बाबा मी आता. हं? कोण घातला रे बाबा हिच्या डोक्यात हे भूत रे बाबा. ते जवाना जवान पोरी पोरं करतात तर करू then त्याईले. आपण बुड्डी आहो ना सांगतो आता. या वयात आपल्या लेकरू होऊन राहिलं खाले सातवा आणि आठवा पाहिले पहिले होईल अशी न तुया आता काल लहान लागली तू त्याच्या. हा काही नाही करायला लागत. हा फालतूचा खर्च मग पुढे आपल्याला दवाखान्याला खर्च आहे ना हेंबाळे.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? हा, मी काय डंगरी झाली काय? मी डंगरी झाली काय? डंगरी दिसून राहिली काय मला? या वयात जर लेकरू होऊन राहिलं तर तुम्हाला नवई व्हायला पाहिजे. तुम्ही सातवा महिना करायला पाहिजे, माया चांगले फोटोग्राफर सांगायला पाहिजे, चांगले डेकोरेशन करायला पाहिजे, गाव पंगत द्यायला पाहिजे, हे सगळं करायला पाहिजे तुम्ही ना. तुम्हाला लेकरू होऊन राहिलं, लेकरू नवई नाही का तुम्हाला काही?
ग्रीन आहे बापा, तू जवान पिल्लास निघोय, पण कसं हा बजेट आपला कसा गडबडेला आहे थोडासा. पुढे कसं दवाखान्याचं काम आहे, तुझे सीजर झालं तर मग कसं करू सांग बा. आता पन्नास साठ हजार वयाच्यात घालून मग पुढे पैसे कुठून आणशील?
ते काही नाही बा, ते पुढचं पाहू दवाखान्याचं काय होते काय नाही. तर आतापासून तो नका विचार करू, आता याचा विचार करा, सातव्या महिन्याचा, सातव्या महिन्याचा विचार करा आता.
बरं बापा, पाय तुम्ही काय आहे तर हा तुझ्या मनात शांती करतो मी. हो हो जाऊ का मग आता मी गावात जाऊ काय?
काय तो नाही, हा, माझा सातवा महिना करा लागते म्हणजे करा लागते. या कानानं आहे का की त्या कानानं आहे का, केला नाही की पहा मग तुम्ही विचारच करा. रात्री तुमच्या शेताकडेच बसतो मग.
तर नो माय करतो ना, डोकसो नको खाऊ न करतो ना. हा चाल येतो मी गावात चाललो आता.
थांब रे बुड्या, तू आता हो हो म्हणून राहिला ना, करू नको फक्त तू माझ्या सांजीचा कार्यक्रम. हा मग सांगतो तुला काय आहे तर, काय कमली आहे चीज म्हणून. हा करू नको फक्त तू. हो गावात म्हणतात बस सातव्या महिन्याचं माझं नाही, बाया कुरकुर करून राहिल्या बा, चालू आहे बुलबुल करणं, बायाची चर्चा चालू आहे बाबा.
गोटी बसेला आणि हिमाई बायको सातव्या महिने गोट करून आली सांगा आता. हा आम्हा ऐक मा बायकोला काही डोकसच नाही पण. बाबू भान्या जाय बरं, तू जाय बरं. हा तुला एक चिवट नाही, जाय बाई बाहेर जाय बाई.
बाबा जातो. सातवा महिना आहे काय? बरं ठीक, दरवाजा आडीच लागतो ना, ऐकतो ना मी काय आहे तर कोणाचा सातवा महिना आहे तर पाहतो ना.
व हेमाड्यासारख्या गोष्टी नको करत जाऊ ना बुवा. पोरगा आठी बसेला आणि सातवा महिना आणि आठवा महिना, आपण दोघं असलो की मग सांगत जा अशा गोष्टी मुली पोराच्या कानावर पडतात ना. हा पोरं मग आजची गोष्ट थटी घेऊन जातात.
तर बापा विचारलं तर काय झालं मी आता असं काय आहे बापा सातव्या महिन्यात तुम्ही एवढे भडकून राहिले मायावर, तर विचारूनच राहिले बा मी. हो खरंच आहे का? हा खरंच आहे का ही गोष्ट? तो डॅनी बुडा त्या बुडीचा सातवा महिना करून राहिला काय?
हो ते हेंबाळं करून राहिला सातवा महिना त्या बुटीचा डोंगरीचा. हा त्याला सांगून राहिलं तरी ऐकून नाही राहिला. नाही नाही म्हणते बा मला लेकरू होऊन राहिलं, सातवा महिना करायच लागते. हा कसं आता जेवण पुरं करून राहिले म्हणते, आपण काय आपण काय करा नाही काय?
ना बापा, हा हे शोभणारी गोष्ट आहे काय? ते डोंगरी झाली ना बापा बुडी, आणि तिचा सातवा महिना करते तो बुडा. हा त्या बुड्याला काही लाज लज्जा आहे की नाही बापा? हा गावात गावात काय चर्चा होईल याचं काहीच घेणदेण नसते बा त्याले, काहीच माहीत करत राहतात मनात येईन ते.
<laughs> अरे डॅनी बुड्या जाय बापा सातवा महिना बुडीचा. आता लेकरू कधी होते काय माहित मग येईल. आता माझी बुडा बुडी त्याच्या इशे काढायचं असेल लेकरू कधी होते, मला ऐकू दे वाटेस आता.
अहो तो डॅन्या पुरा हेंबाळ्या मानाचा आहे, अक्कलच नाही त्याले. पहिलेच म्हणू त्याले करा करा दिवस ठेवू नको त्या बुढीले. हा राहिली वस्तीन गफल तिथं कसं स्वा करून टाक कार्यक्रम, जाय होय दवाखान्यात. पण ऐकत नाही तो, म्हणतो मला लेकरूच पाहिजे, बुढी त्याच्यापेक्षा हातात कुदून राहील ते डोंगरी. सांगा आता कसं सांगा, कोण्या भाषेत सांगा याले त्या डॅन्याले.
का हो मग आता बुडा सातवा महिना करून राहिला तिचा, तर मग आता डिलिव्हरीची तारीख आहे बापा जवळच असेल. किती तारीख दिला आहे मग तिले?
ते काही अजून लीक झाली नाही गोठ कधी आहे म्हणून, डिलिव्हरी तारीख कधी दिल्या डॉक्टरना ते काही मला माहीत नाही. हे सातव्या महिन्याचं वातावरण आलं माकानावर. हा मला तो पाच हजार रुपये मागे, त्याला म्हटलं माझं पैसे पैसे काही नाहीत गड्या, मला काही मागू नको पैसे तू. हा, कुठून देतो त्याला पैसे सांगतो आता. हा आता सातवा गेला की लगेच डिलिव्हरी. हा याच्या कुठे फेडल्या जातात माझे पैसे?
अजिबात त्या बुड्याला पैसे देऊ नका बरं, हा, बुचच बसेन आपल्याला, अजिबात तो बुडा पैसे देणार नाही.
अहो मी काय झामला दिसून राहिला का तुले? पैसे पैसे नाही देत मी त्याले. अह उभाही नाही करत मी पैशासाठी. हा सातवा आणि आठवा काले करा लागते याले डोंगऱ्या वयात खाब ना धाप जवान लोक थंडे काय झाले सातवा आणि आठवा करू करू. हा हे सालं डोंगर माजलं का ऐकत नाही तो. हा म्हटलं काही
अव तो बुडा काय तुमच्या म्हटलं ऐकेन. हा ते कमली कमली त्याला बुड्याला सुचून अशीन देत ना, म्हणेन माया सातवा महिना कर, माया अमकं कर, माया ढमकं कर, मला असंच पाहिजे. ते अशी लावत असेल ना टुमणं त्या बुड्याच्या भोवती, म्हणून बुडाही तसाच कुदते मग.
नाही ते तर अशीनच ना बा, आता तिच्याशिवाय का पत्ता हलते का याचं? ते म्हणीन तसंच हा कसं याले करणार, नाही तर मग कसं पुढचा मेळ होते सारा. याले मोठी खाज आहे ना डॅन्याले, बड्या बोगस आहे हा माणूस डॅन्या.
तुम्ही काही जास्त बोलत नका जात जाऊ बाबा त्याच्या म्हणतात, काम ना धाम, आपल्याला काही घेणं देणं नाही बरं. हा मग कसं आपण बोला बापा आपल्याच अंगावर येईन, हा काहीच बोलायचं नाही अजिबात.
हा मी का बोलणारा दिसतो का तुले? हा हा मी बोलत नाही बापा, दुरून अंग शकत असतो मी. होले हो गजाल दाव असते माय. हा आपल्याला काही घेणं देणं नाही त्याचं.
हा बापा दुरूनच अंग शकत जा, त्याच्याजवळ गेलं की बापा काही खरं नाही, उलटे गोटे अंगावर घेणार हे. ते बुडी तर माहिती आहे की तुम्हाला कशी आहे तर, निरा मिरचीच आहे बापा.
काही टेन्शन घेऊ नको, मी का कोणाच्या हाती लागणार आहो का? तित्रापेक्षा आहो ना मी. हा टेन्शन नको घेऊ तू. डॅन्यान फॅन्यान याच्या हाती लागतो का मी? यायले तर होय तुरी देतो मी, टेन्शन नको घेऊ तू.
हा हा बापा तसंच काही जास्त घरोदारी फिरत नका जात जाऊ त्याच्या.
नाही, मी काही जात नसतो. हा चाल मग मी येतो गावातून चक्कर मारून, काय चालू आहे काय नाही पाहतो गावात वातावरण कसं काय आहे तर. हा चाल मग.
पर पाटील तुम्हाला काय माहित आहे की नाही बाबा, आपल्या गावात सातवा महिना होणार आहे साजरा.
कोणा सातवा महिना आहे बा गावात?
बापा आपल्या गावातला तो डॅनी बुडा आणि ती बुडी नाही का, त्या बुडीचं पोट नाही आहे का त्या बुड्यानं, त्या बुडीचा सातवा महिना आहे. कोणा सांगितलं ते हो? हा तुला कोण सांगितलं सातवा महिना म्हणून? या गावात कोणी सातवा महिना करत असते का? त्याचे का पहिलं लेकरू आहे का ते? बाबा मारती मा घरी मा बुडान बुडी गप्पा मारून राहायचे आणि कुरकुर चालू होते चुलीजवळ की बा डॅनी असं बुडीचा सातवा महिना करून राहिलं म्हणून. हा पैसे मागायला आलता तो बुडा मा घरी, असं काहीतरी होतं बा. हा मी नाही ऐकलं ते मा बुडा बुडीचं.
<laughs> हा नवीन इतिहासच आहे बा, इतिहास घडवते हा बुडा. काय का माणूस असेल तर असं रे बापा, या बुड्याला काहीच लाज नाही बाबा, पुरा बिनलाजा बुडा आहे हा. सांगा आता आपल्या गावामध्ये जवान जोडपे सातवा महिना करून नाही राहिले, तर हे डोंगर आता मसनात गौऱ्या गेल्या ना, आता सातवा महिना करून राहिला बुडीचं. सांगा <laughs> किती किती बेकार नांदा हा.
पाटील, माणसाची इच्छा असते. आता त्या बुड्याला कसं कधी नवत लेकरू होऊन राहिलं मरता मरता. हा बुडीनं म्हटलं अशीन सातवा महिना करा बा, मग करून राहिले ते, करू द्या न त्याइले आनंद घेऊ द्या बिचारेले.
<laughs> अशी कशी इच्छा आहे बाबा रे. हा कधीच्या कधी सातवा महिना. अरे ते बुडी पाहिली पासष्टची, तो बुडा पाहिला सत्तरचा, आणि हे काय <laughs> काय बापा कोणता का सातवा महिना रे बा हा.
बरोबर म्हणून राहिले तुम्ही, जवान पोरायचा सोबती या बुड्या बाड्याचा सांगा आता. हा लाज जाय धंदे आहेत की थोडंसं जाई नाही वाटत माणसाला सातव्या महिन्यात काय जाते ना हो बाया बा आपल्या गावातल्या ते ये डंगरा डोंगरीचा सातवा महिना साजरा करायला. जवान साऱ्याच गोष्टी करा, मग डंगरे नको कधी करा बुड्या बाड्याने सांगा ना, त्याची इच्छा नाही राहिला. आता नवीन पिढी आहे त्याच्या त्याच्या जमान्यात नशीन सातवा महिना. आता कसं योगायोग त्या बुडीला दिवस राहिले, त्या बुड्याचे लेकरू होऊन राहिलं तर मग हा कोणाचाही जीव हिजरते. हा त्या बुढीने म्हटलं शिल्लक माई सातवा महिना साजरा करा, तिचा होईल ना शिल्लक पहिले. हा उद्या ना बिचारेला करू द्या ना, सातवा महिना करतात तर.
<laughs> अरे काय इच्छा म्हणतो बा, सारे लगा गावातले लोक खिखी दात काढतील. अशी कोणती इच्छा आहे रे बा हे? हा कधीच्या कधी सातवा महिना.
मी राजा पाटील फक्त दातच काढत राहा, काय माणसं आहे राजा तुम्ही. ओ भान्या, कधी आहे बुडा बुडीचा सातवा महिना? बापा आता दोन चार दिवसात आहे म्हणतात बा. तो बुडा काय पैसे लाईन लावून राहिला शेती, सातवा महिना साजरा करायची पैशाची काही लाईन नाही बुड्याची. तो बुडा गावात फिरून आला पैसे मागेले, पैशाची लाईन लागली बुड्याची की बुड्याने सातवा महिना केला बुडीचा.
का रे तो झाबऱ्या कोण चूप बसला ना, तो लय फळफळ करते आता, बरा चुपचाप आहे तो. अरे बुडा बुडीचा सातवा महिना होऊन राहिला, याचा पहिलाही महिना झाला नाही अजून, लगोनी झालं नाही याचं नाताचं अजून त्या बुड्याच्या. सांगा. <laughs> आवाज कमाल म्हणा लागेल बा बुड्याची.
छाबऱ्या काय बोलणार आहे पाटील, छाबऱ्या पुरा कोमात जायला आता, त्याला बोलायला तोंडच नाही ना काही. बुड्यानं पुरं ठेचलं ना त्याचं तोंड, घरा बाहेर दिला पहिले काढून. हा बुडीनं कसं राज्य केलं घरावर, बुडा बुडी मस्त गुलगुल खाऊन राहिले, आणि तो काय बोलणार आहे आता.
या म्हणा गडा बरोबर आहे तुझ्या, आता काय बोलणार आहे तू अलग असल्यावर. आता बुडा बुडीले रान मोकळा आहे.
पाटील पाटील तिकडे पाहा ना, बुडा चालला ना.
अ बुडे बा, अरे बुडे बा म्हणतो रे गडा, काय म्हणतो? अरे बुडे बा सातव्या महिन्यात नियोजन कधी आहे, कधी आहे बापा? हा आणि बच्चू कधी येते लेकरू तुमचं पिलू? समजा बापा आम्हाला आमंत्रण देजा, येऊ आम्ही जेवायले. तुले कोण सांगितलं रे बा सातवा महिना आहे आणि पिलू येऊन राहिलं काय म्हणजे हे काय भानगड आहे? हा तुले कोण सांगितलं? <laughs> अरे बापा साऱ्या गावात तर माझं नाही बापा बुडा बुडीचा सातवा महिना आहे म्हणून, आणि आता तुम्ही आम्हाला सांगून राहिले गाडीचा. कोण तुले कोण सांगितलं? गावातले विचारा ना कोण कोणाला सांगितलं तर.
गाव भलतं चौबरा आहे बा, कोणाचं कोणाला चांगलंच दिसत नाही. आता सांगा, आता मला इतक्या दिवसातून लेकरू होऊन राहिलो तर लोकायला आनंद वाटायला पाहिजे, लोक मजा घेतात बा माई. हा सपोर्ट करायला पाहिजे मले, पण नाही, आम्ही कसं टिंगल टवाळ्या करू. हा हे हे महत्वाचं काम आहे.
अरे बुडबा, आम्ही काही तुमच्या टिंगल टाळ्या करत नाही हो बा. हा जावा बाबा, करा सातव्या महिने तयारी.
तो आता साजरा करीनच रे मी, जलवा करीन, गावात पंगत देतो सातवेची. तुम्ही काय समजून राहिले रे मले? हा नवाईचं लेकरू होऊन राहिलो मले. हा सातवा तर करतो साजरा मी.
बुडबा, सातवा महिना कसा जलवा झाला पाहिजे पुरा. हा एक्कर गेला चालीन, गाव पंगत द्यायची सायाची, पुऱ्या लोकांच्या तोंडात बोटच गेले पाहिजे आणि लेकराचं स्वागत असं व्हायला पाहिजे की बस आलं की बाहेर.
ते तू टेन्शनच घेऊ नको. पाय कसा सातवा महिना करतो तर या गावात कोण्या म्हणजे मोठमोठ्या धंदा शेटणी नशीन करेल सातवा महिना साजरा करोडपत्याने मी गावातल्या असा करतो हा नंगबाई चंग. काय तू अरे मले कसं व बाबा सत्तरव्या वर्षी लेकरू घेऊन राहिलं. हा मले तर आनंद आहेच ना त्याचा, पण कसं आहे आता तुमच्या नादी लागेल पुरत नाही, माझ्या दुसरे कामं राहिले, मला कामं करणार पहिले जाणार. आता त्याला बसलो तर ल या माझं, पण मग आता कसं मला सातव्या महिने तयारी करणं आहे ना. तुमच्या तोंडी तोंडी लागून काय फायदा आहे?
जा जा बुडबा, तुम्ही जावा.
उखा उखा रे येणार आहे गळा, काय कुण आला बा घरात तू? हा ये ना बाबा, ये लवकर बाई. गडा आता काय सांगावं याले, मा डोक्याला पुरी झेंडू बाम लागली ना बा. हे कमली म्हणते सातवाच महिना करा सांजीचा कार्यक्रम. सांगा आता कसं करा, माझं माझं रुपया खिशात नाही बाबा, माझं डोकंच चालणं बंद झालं ना आता काय करा. या कमलीचा काय ना काही ताल आहेच बापा. सरकारी दवाखान्यात जाऊ म्हटलं तर ते म्हणते प्रायव्हेटमध्ये चाला, प्रायव्हेटमध्ये म्हटलं तर असं काय पण तिथं बी जात सारे मामांग, खर्चाचा वाहन नाही आणि रुपया खिशात नाही. उखा उखा रे, अरे गळा येणार रे बापा. बापा रे दोघं जण होते का रे खरा? हा, फालतू आलो का मी मग? हा फालतू आलो बा, इथलं का मला माहित नाही का हाय तुम्ही म्हणून. झाल्यानं मजा का उघडून काय होतं, कसा काय आला तू सांग, काय काम होतं सांगू गड्या. कमलीचा सातवा महिना करा लागते बा सांजीचा कार्यक्रम गड्या. हो बा ते नांदाच लावून राहिली गड्या, आता काय करा. हं काही सुचून नाही राहिलं बा मले. करून टाकणार बा मग सांजीचा कार्यक्रम. तू याचा काय कमी आहे, इकून टाकणं सहाचा एक कर. हा गाव पंगत then बस सांजीचा कार्यक्रम कर. फोटोग्राफर मोटोग्राफर मस्त ड्रोन ग्रोन सांगायचा मस्त जलवा जलवा कर जलवा. तुला कमली सांगेन तसं तसं कर तू आता. हा सांगते ते पद्धतशीर सल्ला देते तुले, तिच्या मतान कर तू जे काय करायचं आहे ते. गड्या तू काय बोलून राहिला गड्या? हा उलट बोलून राहिला का सारखं तर बोल, काय म्हणणं आहे काय मला स्पष्ट स्पष्ट सांग बा तू. हा विचारायला आलो मी तुले, तुले का नाही काही माही घेऊन राहिला बापा.
मग तुला लाज वाटायला पाहिजे. हा विषय हे गोष्ट काढायच्या बाबतीत. आता कोणता तुझ्या सातवा महिना आहे रे, डोंगरा झाला ना आता. हा जवान लेकराईच असते ते. हा नाही तुरणे असतात बा, करा सातवा महिना, त्याचे मायबाप उत्साहानं करतात. आता तुया काय त्या डंगरा झाला, ते झाली पासष्टची, तू झाला सत्तरचा, आता कोणता तुया सातवा आहे? लाजही वाटली नाही तुला म्हणे या बाबतीत जराशी जनाची मनाची रे. बाबा घरी ते कमली हातात कुदून राहिली ना बा रे, घास खाल्ला घास अंगी नाही लागू देऊन राहिली. काय सांगू तुले. हा मी पुरा परेशान आहे, मला का करा आठवून राहिला. पण आता कसं तिची इच्छा मोडता येत नाही ना. एक तर आपला बाबू तिच्या पोटात आहे. हा काही झाली गडबड तर सांग बरं मग. हा आपल्या मागात पडी ना ते, म्हणून बाई फाटून राहिली ना.
त्यांनी तुम्ही कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाही बापा. कमली म्हणीन तसंच करता तुम्ही. कमलीनं म्हटलं काय की मला पिक्चर पाहायला जावं लागते तर चाललेच बापा तिला घेऊन पिक्चर पाहायला. कमलीनं म्हटलं काय की मला बापा कपडे गिपडे घ्यायला लागतात, शॉपिंग करावं लागते तर चाललेच बापा तिच्यासमोर. तुम्ही बापा हरेक गोष्ट तिची ऐकता ना, म्हणून ते डोक्षावर बसेला जास्त. तुम्ही जर तिले रट्टे हाणले असते तर काय आले ते अशी ठाकली असती तुमच्या भोवती.
ओ वहिनी काय आता मला वाटते लय मारा वाटतात. हा महा ते टेम्पोच असते ना चोवीस तास, पण काय करू. हा एक तर बाबू आहे तिच्या पोटात आपला. हा सातवा महिना लागेला, मारता नाही येत बाबा. झाली अनहोनी तर काय करसात. मा प्रॉपर्टीला वारीस राहणार नाही ना, मला वारीस पाहिजे.
हो याच्या घरी शंभर एकर जमीन नाही, वारीस पाहिजे प्रॉपर्टी रे. दोन टिकल्या नाही त्याच्या घरी, पण वारीस पाहिजे म्हणते वारीस. हे थेळलं लय माझ्याला. हा बापा सातवा काय आठवा महिना करा बापा, गाव पंगत दे जा बरं फक्त. कसं आम्हाला सांग जा बापा, नाही तर कसं आम्हाला बोलसा.
जास्त दोघांच्या भरोशावर मा कोणताही कार्यक्रम आहे बाबा, नाही दुसरं कोण आहे मले. हा तुम्ही आहे तर मा कार्यक्रम आहे, तुमच्याशिवाय होते का मा कोणताही कार्यक्रम? हो गड्या डॅनी, त्या गोष्टीच्या नांदी लागूच नको तू. सातवा आणि ते सांजीचा कार्यक्रम काही फंद्यात पडू नको गड्या. हा फालतू पन्नास साठ हजार त्याच्यात चालले जातील, पुढे काय गोठे खाशीन काय मग सांग ना तू. हा तिची डिलिव्हरी झाली तर मग काय करशील? हा शिजर मग काय? हा मग काय करशील? कोणाला मागशील पैसे? भीक कोणाला मागशील? डबल एक करशील का मग? नाही नो गोळ्या, बायकोची इच्छा पुरी करायला लागते, नाही तर ते पोरगे हटखोर निघीन ना बाबा मायसारखं रे. हा त्याची इच्छा पुरी व्हायला पाहिजे नंतर. मग आलं की तडतड तडतड करीन ना ते. एक तर आपला वारीस आहे ना बा तो. हा असं नाराज करता येत नाही साय म्हणले कोथा आहे रे. आई लावलं रे बायकोची इच्छा पुरी का लागते, बायकोची इच्छा पुरी का लागते. लोकायला बायकाच नाही का जगाच्या पाठीवर? तुला एकट्याला बायको आहे फक्त. हा तिनं म्हटलं हू म्हटलं की तू हू म्हटलं की तू चालला या मागं मागं मागं. अरे एवढा पालू कशा होऊ नको, होऊ नको ना बाबू, नाही तर खायला मोहताज होशील, भीक मागा लागीन तुला गावात कोटरा घेऊन. सातवा करतो ना आठवा करतो, सायाच्या घरात किलोभर ज्वारी नशीन, दोन पायल्या गहू नसतील. हा चालला का उसनवारी का कंट्रोलच्या गव्हार झोपून राहिला मोठा हो सातवा आणि आठवा हो बाशी करून राहिला रे. चला मित्र, उखा झाला आता गरम मावर. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन हा चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा.
Kiran Remix.